सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक मोठी अपडेट. आजचे हरभरा बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती रेट मिळाला आहे हे आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच त्या ठिकाणी कारंजा असेल, मलकापूर असेल, लातूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, अशा महाराष्ट्रातील ख्यातनाम बाजारपेठेमध्ये हरभऱ्याला किती बाजारभाव भेटला आहे ते आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे दर जर तुमच्या मोबाईलवरती रोज पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करा, या व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती रेट भेटतोय कमेंट करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे जळगाव. आवक झालेली आहे 95 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 8451 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 9800 रुपये. हरभऱ्याची जात आहे काबुली हरभरा आणि सर्वात जास्त बाजारभाव भेटलेली बाजार समिती आहे जळगाव. यानंतर जी का बाजार समिती आहे ती आहे पाचोरा. आवक झालेली आहे 400 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 5000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 5235 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी वडूज. आवक झालेली आहे 50 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय वडूज बाजार समितीमध्ये 5450 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 5550 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी दर्यापूर. आवक झालेली आहे 3500 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे 5000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे 5430 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी गंगापूर. आवक झालेली आहे फक्त 33 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे 4251 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे 5350 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे अमळनेर. आवक झालेली आहे त्या ठिकाणी 1500 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 6100 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 7654 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मुरुम. आवक झालेली आहे त्या ठिकाणी 504 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे त्या ठिकाणी 5050 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय त्या ठिकाणी 5750 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी कर्जत. आवक झालेली आहे 87 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 5100 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय कर्जत बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी 5300 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे सेलू. आवक झालेली आहे 2539 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 5100 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय त्या ठिकाणी 5325 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी का बाजार समिती आहे ती बाजार समिती त्या ठिकाणी देऊळगाव राजा. आवक झालेली आहे त्या ठिकाणी 25 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 4800 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय त्या ठिकाणी 5100 रुपये प्रति क्विंटल.